बोकड्याचे काळीज खाण्याचे फायदे. पूर्वी भारतात लोक मांसाहार खूप कमी करायचे, पण आता मांसाहार करणाऱ्यांची संख्या सातत्याने वाढत आहे. जे लोक नॉनव्हेज खातात ते लोक सर्वाधिक चिकन खातात. काही लोकांना मटण किंवा बकरीचे मांस देखील आवडते. बोकड्याचे मटण खाण्याचे फायदे जवळपास सगळ्यांना माहीत असतील, पण बोकड्याच्या यकृताच्या म्हणजे काळजाच्या फायद्याबद्दल कदाचित तुम्हाला माहिती नसेल. मटण खातात पण बोकड्याचे लिव्हर न खाता असे अनेक लोक आपण पाहिले आहेत. तर बोकड्याच्या काळजाचे फायदे जाणून घेऊ. बोकड्याच्या काळजाचे फायदे जाणून तुम्हीही थक्क व्हाल. बोकड्याचे काळीज खाण्याचे काही आश्चर्यकारक फायदे जाणून घेऊया. नंबर 1, बोकड्याचे यकृत खाल्ल्याने शरीरातील रक्ताचे प्रमाण वाढते आणि ॲनिमियाच्या रुग्णांना मोठा फायदा होतो. नंबर 2, बोकड्याचे यकृत खाल्ल्याने माणसाची त्वचा गोरी होते आणि शरीराची रोगप्रतिकारशक्ती वाढते आणि चेहऱ्यावर एक वेगळीच चमक येते. नंबर 3, बोकड्याच्या यकृतामध्ये ओमेगा-3 फॅटी ॲसिड मोठ्या प्रमाणात असते आणि त्यासोबत अनेक अँटीऑक्सिडंटही आढळतात. नंबर 4, ज्या लोकांमध्ये प्रथिनांचे प्रमाण खूप कमी आहे आणि त्यामुळे अशक्तपणा जाणवत आहे त्यांनी आठवड्यातून एकदा बोकड्याचे काळीज खावे. यामुळे शरीराला खूप ताकद निर्माण होते. नंबर 5, काही लोकांची स्मरणशक्ती कमकुवत असते, त्यामुळे ते लगेच काही विसरतात आणि लक्षात ठेवण्यास असमर्थ ठरतात. अशा लोकांनी बोकड्याचे यकृत जरूर खावे. नंबर 6, बोकड्याचे यकृत खाल्ल्याने तुमचा मेंदू सामान्य माणसाच्या तुलनेत 10% वेगाने जास्त विकसित होईल आणि त्याचवेळी तुम्हाला मानसिक तणाव होणार नाही. नंबर 7, जर तुम्हाला रात्री नीट दिसत नसेल आणि तुमच्या डोळ्यात पाणी येत असेल तर बोकड्याचे यकृत खाल्ल्याने कोणताही आजार कायमचा बरा होतो. तर मित्रांनो, असे आहेत फायदे जे बोकड्याचे यकृत खाल्ल्याने आपण मिळवू शकता. तुम्हालाही हा फायदा घ्यायचा असेल तर तुमच्या आहारात बोकड्याच्या यकृताचा अवश्य समावेश करा. माहिती आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.